आपण पाहत आहात मराठवाड्यातील आपल्या हक्काचे व्यासपीठ, Marathwada News Network. संभाजी ब्रिगेड औराद आयोजित छत्रपती शिवाजी महाराज जन्मोत्सव सोहळा दोन हजार पंचवीस. संभाजी ब्रिगेडच्या वतीनं अत्यंत उत्साहात छत्रपती श्री शिवाजी महाराज जन्मोत्सव सोहळा पार पडला. कार्यक्रमाचे अध्यक्ष गोविंद कप्पी खेरे तर कार्यक्रमाचे उद्घाटक संभाजी ब्रिगेडचे महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्ष अभिमन्यू पवार सर उपस्थित होते. रामपाल महाराज धारकर यांचं खंदिरी वादनातून प्रबोधनात्मक कीर्तन झालं. कमलनगर औराद तालुक्यातील विद्यार्थ्यांसाठी एकोणीस फेब्रुवारी रोजी एकंबा येथे विविध भाषण स्पर्धा, निबंध स्पर्धा, चित्रकला स्पर्धेचं आयोजन करण्यात आलेले होते. या स्पर्धेत निवडून आलेल्या व सर्वच विद्यार्थ्यांसाठी बक्षीस देण्यात आले. विशेष महिलांची संख्या खूप मोठी होती. औराद कमलनगर तालुक्यातील गावातील लोकांची उपस्थिती, शाळेतील विद्यार्थ्यांची उपस्थिती आणि उदगीर, उमरगा, निलंगा तालुक्यातील संभाजी ब्रिगेडचे कार्यकर्त्यांची उपस्थिती व संभाजी ब्रिगेड औराद कमलनगर तालुक्यातील कार्यकर्त्यांच्या उपस्थितीत हा कार्यक्रम छान प्रकारे संपन्न झाला.